महाराष्ट्रीयन नाश्त्यामध्ये कांदे पोहे म्हटलं की सर्वांच्याच आवडीचा विषय. आज अगदी आपण नाश्ता सेंटरवर ज्याप्रमाणे कांदे पोहे ठेवलेले असतात ते पाहूनच खावेसे वाटतात. आज अगदी तशाच प्रकारचे पोहे आपण घरी क तयार करणार आहोत. नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. वेळ न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यात आपण एक चाळणी ठेवून घेणार आहोत. आता या चाळणीवर मी पोहे टाकून घेणार आहे. तुम्हाला मी पाच जणांचं प्रमाण सांग सांगत आहे. आता पाच जणांचे आपण जेव्हा पोहे तयार करतो तर मी ज्याप्रमाणे हातात पोहे घेऊन या चाळणीत टाकत आहे तशा प्रकारे तुम्ही पोहे घ्यायचे आहेत. म्हणजे हाताच्या मुठीत आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. पाच जणांसाठी हे प्रमाण अचूक आहे. आता नेमके पोहे करत असताना आपण पोहे निवडायचे कुठले, तर आपण अगदी जाड पोहे आपल्याला कांदे पोहे करण्यासाठी निवडायचे आहेत. तुम्ही पातळ जर पोहे निवडले तर ते गोळा होतो त्यांचा पाण्यात टाकल्यानंतर. ते पोहे फक्त चिवड्यासाठी, त्यांचा कांदे पोहे करण्यासाठी अजिबातही वापर करायचा नाही. आता सर्वात मोठी आपण चूक करतो की पॅकिंगचे जेव्हा पोहे वापरतो तेव्हा ते आपण गाळून घेत नाही, पण त्यातली जी पावडर असते ती अशा प्रकारे आपल्याला गाळून घ्यायची आहे. कारण ती पावडर जर आपण त्या पोह्यांमध्ये तशीच ठेवली तर पोहे चिकट होऊ शकतात. आपल्याला हीच चूक टाळायची आहे. आता मी पूर्ण पोहे गाळून घेतलेले आहेत. आता ते चाळणीतले आपण एका दुसऱ्या भांड्यात टाकणार आहोत. आता आपण ते दुसऱ्या भांड्यात छान असे धुवून घेणार आहोत. पण धुताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला हे दोनदा धुवायचे नाहीत. आता मी यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. तुम्ही जर यामध्ये पाणी टाकून आणखी ते काढून परत पाणी टाकाल तर पोहे चिकट होऊ शकतात. आता पाहू शकता मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पोह्यांमधलं पूर्ण मळकट पाणी बाहेर येईल. दोन मिनटं असंच ठेवणार आहे मी. आता दोन मिनिटांनंतर यातलं पूर्ण पाणी मी काढणार आहे. असं केल्यामुळे पोहे छान सुटसुटीत असे भिजले जातील. आता हे पोहे आपण चाळणीवर टाकून देणार आहोत. पूर्ण पाणी चाळणीतून निथळून जाईल आणि पोहे छान आपले भिजले जातील. ही एक गोष्ट तुम्ही महत्त्वाची लक्षात ठेवायची. सर्वात कांदा पोहे करताना आपण पोहे छान भिजायला हवेत. तुमचे पोहे जितके छान मऊसूत असे भिजले जातील तितके कांदा पोहे चवीला छान लागतील. चला साहित्याकडे वळूया. आता इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा छान वाटीने म्हणाल तर एक मोठी वाटी एवढं घेतलेलं आहे, कारण कांद्या पोह्यांमध्ये कांद्याचं प्रमाण हे जास्त असावं लागतं. कांद्यामध्ये मॉइश्चर असल्यामुळे पोहे दिवसभर छान सॉफ्ट राहतात. आता आपण शेंगदाणे घेतलेली आहेत अर्धी वाटी एवढे.
आता आपण दुसरं साहित्य पाहून घेऊया. तर इथे बघा, मी हिरव्या मिरच्या तीन छान बारीक कापून घेतलेल्या आहेत. मोहरी घेतलेली आहे अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे छान असं खिसून ते, बारीक शेव वरून टाकण्यासाठी, हळद घेतलेली आहे. इथे साखर एक चमचा पोहे खाण्याचा, कोथिंबीर छान धुवून स्वच्छ बारीक कापून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे आणि लिंबू घेतलेला आहे अर्ध. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात महत्त्वाचं, कांदे पोहे करत असताना तेलाचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित असावं लागतं. कांदे पोहे करत असताना तेल थोडं जरी जास्त झालं तर पोहे तेलकट होऊ शकतात आणि कमी झालं तर ते कोरडे होतात. आता इथे मी पाच जणांसाठी पोहे खाण्याचे चार चमचे एवढं तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे छान असे मी भाजून घेणार आहे, म्हणजेच तळून घेणार आहे. यामध्ये छान फुटू द्यायचे शेंगदाणे, खाताना खूप छान लागतात. आता हे शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि आता त्यानंतर मी यामध्ये मोहरी घालणार आहे. मोहरी छान फुटू द्यायची, म्हणजे पोह्यांना सुद्धा मोहरीचा छान फ्लेवर येतो. आता मोहरी झाल्यानंतर यामध्ये मी जिरंसुद्धा घालणार आहे आणि जिरंसुद्धा छान फुलू देणार आहे. त्यानंतर आपण हिरव्या मिरच्या आणि कांदा घालणार आहोत. हिरव्या मिरच्या एखाद दोन तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. आता कांदाही आपण यामध्ये घालत आहोत. कांदा आपण जेव्हा कांदे पोहे करत असतो त्यामध्ये कांद्याचं जे मॉइश्चर आहे ते पोह्यांना लागतं आणि पोहे दिवसभर छान मऊसूत राहतात. त्यानंतर आपण कढीपत्ता घातलेला आहे. आता कांदा आपल्याला जास्त प्रमाणातही भाजायचा नाही. आपण इथं कांदा सत्तर ते ऐंशी टक्के एवढा शिजवून घेणार आहोत. जास्तही असा करपवू देणार द्यायचा नाही कांदा आपल्याला. तर पाहू शकता आता कांद्याचा रंग बदललेला आहे. यामध्ये आता मी हळद घालून घेणार आहे. हळद आपण छान तेलामध्ये परतून घेणार आहोत, कारण सर्वात पोह्यांचा रंगही महत्त्वाचा आहे. तर हळद परतून झाल्यानंतर आता पोहे पाहून घेऊया. बघा किती छान आपले पोहे भिजलेले आहेत. एक एक पूर्ण त्या पोह्यांचा दाणा वेगवेगळा झालेला आहे. तर अशा प्रकारचे पोहे भिजवून घेणे हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे पोहे कांदे पोहे करत असताना. आता आपण तयार झालेली फोडणी आहे त्यामध्ये हे पोहे टाकणार आहोत. आता पोहे टाकल्यानंतर आपण यामध्ये साखर घालणार आहोत. इथं एक चमचा पोहे खाण्याचा साखर घेतलेली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठसुद्धा आपण चवीप्रमाणेच वापरायचं. यामध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे छान अर्ध, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आपण तेलाचं प्रमाणही एकदम अचूक सांगितलेलं आहे. पोहे अजिबातही तेलकट होत नाहीत. आणि परत एकदा मी कोथिंबीर घातलेली आहे. आधी घातली होती ती थोडी कम कमी वाटत होती मला, त्यामुळे परत एकदा मी घातलेली आहे. आणि ज्याप्रमाणे आता स्टॉलवर किंवा नाश्ता सेंटरवर पोहे करतात तर ते छान वाफ काढून घेतात. ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे की आपण जेव्हाही पोहे करतो छान झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. आता पाहू शकता पोहे एकदम सुटसुटीत असे तयार झालेले आहेत आणि तेलकटसुद्धा अजिबातही दिसत नाहीत. आता आपले पोहे छान असे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवत आहे की किती छान हे पडतानाच तुम्हाला दिसत आहेत की किती छान असे मोकळे मोकळे दिस झालेले आहेत. तर अशाच प्रकारे पोहे तुम्ही जर एक करून बघितले ना तर घरातले सर्वच मंडळी आवडीने खातील. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. दिसत आहेत का तुम्हाला थोडे तरी तेलकट आणि मोकळे दिसत आहेत ना? तर नक्की तुम्ही अशा प्रकारे करून बघा. आता वरून आपण तळून घेतलेले शेंगदाणे टाकणार आहोत, त्यावर बारीक शेव, त्यानंतर ओलं जे खोबरं घेतलेलं आहे आपण ते टाकणार आहोत आणि कोथिंबीर टाकणार आहोत. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा अशाच एका उपयुक्त रेसिपीसोबत आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.